आजच्या व्हिडिओमध्ये आपण चन्याची भाजी बनवणार आहोत. तर चन्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे चन्याची भाजी घेतलेली आहे. त्याबरोबरच मी इथे लसूण कापून घेतलेला आहे आणि इथे कांदे, मिरच्या कापून घेतलेल्या आहे. त्याबरोबरच इथे वाळलेल्या मिरचीचं कूट आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला या भाजीला फोडणी घालायचं आहे. त्यासाठी मी इथे तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता कढईमध्ये. तेल गरम झालेलं आहे की नाही ते आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये मसूरची डाळ टाकायची आहे. मसूरची डाळ टाकल्यानंतर तिला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे काही वेळापर्यंत आपल्याला ती छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता. आता त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये लसूणच्या कड्या टाकून घ्यायच्या आहेत. लसूणच्या कड्या टाकल्यानंतर आता आपल्याला त्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहे, हिरव्या मिरच्या, आणि त्यांना पण छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता त्या मिरच्यांना थोडं छान शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर कांदे टाकून घ्यायचे आहे. कांदे टाकल्यानंतर त्या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं त्या कांद्यांना परतून घ्या. छान कांदे शिजू द्यायचे आहेत आपल्याला. काही वेळानंतर बघू शकता कांदे छान शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये हे लाल मिरचीचं म्हणजे वाळलेल्या मिरचीचा कूट टाकून घेऊया आणि त्यानंतर छान असं परतून घेऊया. बघू शकता कांदे छान असे शिजत आहेत हे. आता कांदे छान शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये भाजी टाकून घेऊया. बघू शकता ही चण्याची भाजी आपण याच्यामध्ये टाकून घेत आहोत. छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, छान परतून घ्यायची आहे भाजी. बघू शकता भाजी थोडी जास्त आहे म्हणून मी थोडी थोडी करून याच्यामध्ये सर्व भाजी टाकून घेतलेली आहे. आता त्या भाजीला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे मिक्स करून घ्या. छान छान असं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे पाच ते दहा मिनिटासाठी. पाच ते दहा मिनिटानंतर बघू शकता भाजी थोडी थोडी शिजलेली आहे. आता आपल्याला त्या भाजीला थोडं परतून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून या भाजीला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे भाजी. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी पुन्हा टाकून घेऊया आणि त्यानंतर पुन्हा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि आता आपल्याला काही वेळासाठी म्हणजे पाच ते दहा मिनिटासाठी आता आपल्याला झाकून ठेवायची आहे ही भाजी. या ताटीवरून थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे म्हणजे ही भाजी जळणार नाही आणि लवकर शिजणार पण. काही वेळानंतर बघू शकता भाजी छान अशी शिजलेली आहे. बघा थोडी थोडी शिजलेली आहे. आता आणखीन थोडं शिजवायची आवश्यकता आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. छान त्या मिठामध्ये ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. छान असं परतून घ्यायचं आहे.
बघू शकता छान आपण भाजी परतून घेतलेली आहे. आता पाच ते दहा मिनिटासाठी आणखी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. बघू शकता पाच ते दहा मिनिटांनंतर आता भाजी ही रेडी झालेली आहे, छान शिजलेली आहे. बघू शकता या भाजीचा कलर पण चेंज झालेला आहे. बघू शकता डाळ पण छान अशी शिजलेली आहे. आता आपण या भाजीमध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. मी कोथिंबीर छान अशी बारीक बारीक कापून घेतलेली होती आणि आता आपल्याला तो कोथिंबीर या भाजीमध्ये टाकून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायची आहे. आता आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे. ही भाजी खूपच tasty लागते, एकदा तरी नक्की या पद्धतीने बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.